लोकवृत्तच्या दणक्यानंतर वाईच्या जोर मधील विद्यार्थ्यांची पायपीट थांबली. प्रशासनाकडून बस सेवा सुरू. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांची जंगलामधून सुरू होती कोसो मैल पायपीट. दुर्गम जोर मधील या चिमुकल्यांच्या खडतर संघर्षाला मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्यामुळे पूर्णविराम. दोन्ही आगार प्रमुखांनाही दणका, एक जण वडूजला तर दुसऱ्याची सातारला बदली. वाई तालुक्यातील अत्यंत दुर्गम आणि डोंगराळ भागातील जोर येथील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी वाई, नांदगणे, बोरगाव येथे जावे लागत होते. वाहतुकीची सुविधा नसल्याने तब्बल पन्नास ते साठ विद्यार्थी रोज कोसो मैल पायपीट करत शाळा गाठत होते. शिक्षणासाठी संघर्ष करणाऱ्या या विद्यार्थ्यांच्या जीवनातील विदारक वास्तव्य लोकवृत्तने मांडले होते. यानंतर मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्याकडे याबाबत लोकवृत्त प्रस्तुत प्रतिनिधीने वारंवार पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला अखेर यश आले असून जोर गावामध्ये बस सेवा सुरू झाल्याने अनेक किलोमीटरचा प्रवास करून शिक्षण घेत असलेल्या या विद्यार्थ्यांना वाहतुकीची सुविधा उपलब्ध झाली असून जोर गावासह या परिसरातील विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा खडतर प्रवास हा सुखकर होणार आहे. याबद्दल चिमुकल्यांनी लोकवृत्तचे आभार व्यक्त केले आहेत. वाई तालुक्याच्या अत्यंत दुर्गम आणि डोंगराळ भागामध्ये जोर ही वस्ती आहे. गावातील छोटे विद्यार्थी मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. गावात पाचवी पर्यंत शिक्षणाची सोय आहे, मात्र तिथून पुढे सहावी पासून पुढच्या शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना रोज नांदगणे, बोरगाव आणि वाई या ठिकाणी जावे लागत होते. या विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना अनेक नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावे लागत होते. वाहतुकीची सुविधा नसल्याने येथील काही विद्यार्थ्यांनी अर्धवट शिक्षण थांबवले आहे. गावात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही मोठी आहे, मात्र शाळेला जाण्यासाठी वाहतुकीची सुविधा नव्हती. या मार्गावर एस टी बस सुरू झाल्याने विद्यार्थ्यांची ही समस्या सुटलेली आहे. या परिसरातील सर्व विद्यार्थ्यांच्या खडतर प्रवासाला पूर्णविराम मिळालेला आहे. दरम्यान या ठिकाणच्या दोन्ही आगार प्रमुखांना पुनर्वसन मंत्र्यांनी दणका दिला असून स्वाती बांद्रे यांची वाई आगारातून सातारा आगारामध्ये बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी युवराज कदम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे रुपाली कदम यांना वाई आगारातून वडूज आगारामध्ये हलवण्यात आलेले आहे. त्यांच्या जागी निलेश माने यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दोन्ही निष्क्रिय कर्मचाऱ्यांची हकालपट्टी केल्याबद्दल जोरमधील ग्रामस्थांसह परिसरातील विद्यार्थ्यांनी नामदार पाटील यांचे आभार मानलेले आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.